नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक एकोणीस ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन माहिती तुम्हाला लगेच तात्काळ मिळू शकेल. एकोणीस ऑगस्टचे महत्त्वाचे जागतिक दिन. एकोणीस ऑगस्ट जागतिक मानवतावादी दिवस. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस. एकोणीस ऑगस्टचे महत्त्वाच्या घटना. एकोणीस ऑगस्ट दोनशे पंच्याण्णव दोनशे पंच्याण्णव इसवी सन पूर्व प्रेम, सौंदर्य आणि प्रजनन यांची रोमन देवी व्हीनसचे पहिले मंदिर पूर्ण. एकोणीस ऑगस्ट अठराशे छप्पन्न गेल बॉर्डन या शास्त्रज्ञाला दुधाच्या शीतकरण प्रक्रियेचे पेटंट. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे नऊ इंडियानापोलिस मोटर स्पीडवे ऑटोमोबाईल रेसिंगसाठी उघडल्या पहिल्या दिवसाच्या कार्यक्रमात विल्यम बर्ग आणि त्याच्या मेकॅनिक मारला जातो. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणीस अफगाणिस्तानला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस व्हिएतनाममध्ये हो ची मिन सत्तेवर आले. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव सोव्हिएत संघाच्या राष्ट्राध्यक्ष मिखाईल गोर्बाचेवला फोरेस येथे सुट्टीवर असताना नजरकैदेत घातले गेले. एकोणीस ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. एकोणीस ऑगस्ट अठराशे एकाहत्तर ऑरव्हिल राईट, विल्बर राईट यांच्यासह इंजिनाच्या विमानाचा शोध लावणारे अमेरिकन अभियंते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. एकोणीस ऑगस्ट अठराशे अठ्ठ्याहत्तर मनुएल क्वेझोन फिलिपाईन्सचे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. एकोणीस ऑगस्ट अठराशे त्र्याऐंशी जोसे मेंडेस काबेसादास पोर्तुगालच्या राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म.
अठरा एकोणीस ऑगस्ट अठराशे त्र्याऐंशी. कोको चॅनेल चॅनेल कंपनीची संस्थापिका यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दहा जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर. एकोणीस ऑगस्ट अठराशे शहाऐंशी मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर स्वातंत्र्यसैनिक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दोन जानेवारी एकोणीसशे पस्तीस. एकोणीस ऑगस्ट अठराशे सत्त्याऐंशी एस सत्यमूर्ती भारतीय वकील आणि राजकारणी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू आठ एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे तीन. गंगाधर देवराव खानोलकर लेखक चरित्रकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सात सरदार स्वर्ण सिंग केंद्रीय मंत्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सात हजारीप्रसाद द्विवेदी द्विवेदी भारतीय इतिहासकार, लेखक आणि विद्वान यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणीस मे एकोणीसशे एकोणऐंशी. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे तेरा पीटर कॅम्प भारतीय इंग्लिश सैनिक व लेखक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीस ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे अठरा शंकरदयाळ शर्मा भारताचे नववे राष्ट्रपती आणि आठवे उपराष्ट्रपती यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सव्वीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे एकवीस जीन रॅडनबेरी स्टार ट्रॅक कथानकाचे निर्माते यांचा जन्म. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे बावीस बबनराव नावडीकर मराठी गायक यांचा जन्म. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस बिल क्लिंटन अमेरिकेचे सेहेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस खांडरो रिनपोछे भारतीय आध्यात्मिक नेते यांचा जन्म. एकोणीस ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. एकोणीस ऑगस्ट चौदा चौदा इसवी सन पूर्व ऑगस्टस सीझर रोमन सम्राट यांचे निधन. एकोणीस ऑगस्ट चौदाशे त्र्याण्णव फ्रेडरिक तिसरा पवित्र रोमन सम्राट यांचे निधन.
एकोणीस ऑगस्ट सोळाशे बासष्ट ब्लेज पास्कल, फ्रेंच गणितज्ञ आणि तत्त्वज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणीस जुलै सोळाशे तेवीस. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न एल्से दी गॅम्पर, इटलीचे पंतप्रधान यांचे निधन. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मास्टर विनायक, अभिनेते, दिग्दर्शक व निर्माते यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणतीस जानेवारी एकोणीसशे सहा. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर डॉक्टर विनायक विश्वनाथ पेंडसे, शिक्षणतज्ज्ञ, देशभक्त, तत्त्वज्ञ, कुशल संघटक, लेखक, पत्रकार आणि ज्ञानप्रबोधिनीचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म सतरा ऑगस्ट एकोणीसशे सोळा. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे नव्वद रा के लेले, पत्रकार, संशोधक आणि मराठी वृत्तपत्राच्या इतिहासाचे लेखक यांचे निधन. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव उत्पल दत्त, रंगभूमी आणि चित्रपट कलाकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणतीस मार्च एकोणीसशे एकोणतीस. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव य the Lokurkar, निर्भीड पत्रकार यांचे निधन. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव लिनस कार्ल पोलिंग, रसायनशास्त्रज्ञ आणि अण्वस्त्रांच्या विरोधात लढणारे सामाजिक कार्यकर्ते, दोन वेळा नोबेल पारितोषिक विजेते यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे एक. एकोणीस ऑगस्ट दोन हजार बिर्नेश्वर ब्रह्मा, भारतीय कवी, लेखक आणि शिक्षक यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंधरा सनत मेहता, भारतीय कार्यकर्ते आणि राजकारणी यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करा, कमेंट करा. धन्यवाद.